सोलापुरातील प्रसिद्ध मूर्तिकार श्री प्रकाश माने पुरस्काराने सन्मानित. मराठा समाज सेवा मंडळतर्फे माजी महापौर श्री मनोहर सपाटे यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या यंदाच्या दोन हजार चोवीसच्या श्रमनीती निष्ठा हीच खरी प्रतिष्ठा या विचाराने विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना हे पुरस्कार दिले जातात. यंदाच्या वर्षी या पुरस्कार सोहळ्यात सोलापुरातील प्रसिद्ध मूर्तिकार श्री प्रकाश माने यांनाही हा पुरस्कार देण्यात आला. शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ व सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. स्वतःच्या हालाकीच्या परिस्थितीत सुद्धा मातीलाच आपली आई म्हणून स्वतःच्या जिद्दीने आणि मेहनतीने अनेक हालापेष्टा सहन करत मातीतून मूर्ती घडवण्याची कला श्री प्रकाश माने यांनी अगदी बालपणापासूनच अवगत केली होती. जिद्द, चिकाटी आणि इमानदारी या तीन सूत्रांना त्यांनी जनसामान्यात स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण करण्यासाठी उपयोग करून घेतला. अनेक लोकांचे कौतुक आणि प्रेम हेच त्यांच्या यशाचे खरे गमक आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद असे म्हणून या आदर्शावर आयुष्याची वाटचाल चालू केली, असे प्रांजळ मत त्यांनी पुरस्कार घेताना व्यक्त केले. अतिशय भावूक वातावरणात हा कार्यक्रम यशस्वीरित्या संभाजी प्रशालेच्या राजर्षी शाहू सभागृहात पार पडला.